नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी दोन हजार चोवीससाठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, डिसग्राफिया ही अध्ययन अक्षमता किंवा अकार्यक्षमता खालीलपैकी कोणत्या दोषाशी संबंधित असते? योग्य पर्याय आहे एक, तर डिसग्राफिया ही अध्ययन अक्षमता किंवा अकार्यक्षमता ही लेखन क्षमता या दोषाशी संबंधित असते. प्रश्न क्रमांक दोन, बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला आहे? योग्य पर्याय आहे दोन, तर जॉन ड्युई यांनी बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार केला आहे. प्रश्न क्रमांक तीन, टर्मन या मानसशास्त्रज्ञाने डॅश डॅशपेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असलेल्या मुलांना प्रज्ञावान म्हटले आहे. योग्य पर्याय आहे तीन, तर टर्मन या मानसशास्त्रज्ञाने एकशे चाळीस आय क्यूपेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असलेल्या मुलांना प्रज्ञावान असे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक चार, बालक चुका करत व पुढील वेळी मागील चुका टाळत शिकते असे कोणता मानवशास्त्रीय सिद्धांत सांगतो? योग्य पर्याय आहे एक, तर बालक चुका करत व पुढील वेळी मागील चुका टाळत शिकते असे प्रयत्नप्रमाद पद्धती हा मानसशास्त्रीय सिद्धांत सांगतो. प्रश्न क्रमांक पाच, रक्तातील साखरेचे व कर्बोदकांचे नियंत्रण करणे आणि पाचक स्राव स्रवणे हे कार्य कोणत्या सॉरी ग्रंथीचे आहे? योग्य पर्याय आहे एक, तर रक्तातील साखरेचे व कर्बोदकांचे नियंत्रण करणे आणि पाचक स्राव स्रवणे हे कार्य स्वादुपिंड या ग्रंथीचे आहे. प्रश्न क्रमांक सहा, कुमारावस्थेला मानसिक वादळाचा व भावनिक तणावाचा कालखंड असे कोणी संबोधले आहे? योग्य पर्याय आहे एक, तर कुमारावस्थेला मानसिक वादळाचा व भावनिक तणावाचा कालखंड असे स्टॅनले हॉल यांनी संबोधले आहे. प्रश्न क्रमांक सात, संकेत अध्ययन उपपत्तीची मांडणी कोणी केली? योग्य पर्याय आहे एक, तर टॉलमन यांनी संकेत अध्ययन उपपत्तीची मांडणी केली.
प्रश्न क्रमांक आठ, बालकाची अध्ययनविषयक प्रगती डॅश डॅश नंतर होत नाही. योग्य पर्याय आहे चार. तर बालकाची अध्ययनविषयक प्रगती शारीरिक परिसीमेनंतर होत नाही. प्रश्न क्रमांक नऊ, संशोधनातून बुद्धिमत्तेचे दीडशे पैलू असल्याचे डॅश डॅश या शास्त्रज्ञाने सांगितले. योग्य पर्याय आहे एक. तर संशोधनातून बुद्धिमत्तेचे दीडशे पैलू असल्याचे गिलफर्ड या शास्त्रज्ञाने सांगितले. प्रश्न क्रमांक दहा, बहुआयामी बुद्धिमत्तेची उपपत्ती डॅश डॅश याने मांडली. योग्य पर्याय आहे तीन. तर बहुआयामी बुद्धिमत्तेची उपपत्ती गार्डनर याने मांडली. प्रश्न क्रमांक अकरा, पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी अशी व्याख्या कोणी केली? योग्य पर्याय आहे चार. तर पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी अशी व्याख्या मॅकडुगल यांनी केली. प्रश्न क्रमांक बारा, अस्तित्वविषयक बुद्धिमत्ता विशेषतः डॅश डॅश यांच्यात अधिक असते. योग्य पर्याय आहे तीन. तर अस्तित्वविषयक बुद्धिमत्ता विशेषतः तत्वज्ञ यांच्यात अधिक असते. प्रश्न क्रमांक तेरा, डॅश डॅश स्तरावरील बुद्धिगुणांक व सर्जनशीलता यामध्ये धनात्मक सहसंबंध आढळतो. योग्य पर्याय आहे दोन. तर एकशे दहा ते एकशे वीस I Q स्तरावरील बुद्धिगुणांक व सर्जनशीलता यामध्ये धनात्मक सहसंबंध आढळतो. प्रश्न क्रमांक चौदा, मानसिक वय या संकल्पनेची मांडणी करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणाकडे जाते? योग्य पर्याय आहे चार. तर मानसिक वय या संकल्पनेची मांडणी करण्याचे श्रेय अल्फ्रेड बिने यांच्याकडे जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, बिनेच्या बुद्धिमापन कसोट्यांच्या आधारे मराठी व कानडी भाषेत बुद्धिमापन कसोट्या कोणी तयार केल्या? योग्य पर्याय आहे चार. तर बिनेच्या बुद्धिमापन कसोट्यांच्या आधारे मराठी व कानडी भाषेत बुद्धिमापन कसोट्या या डॉक्टर व्ही व्ही कामत यांनी तयार केल्या.
प्रश्न क्रमांक सोळा, व्यक्तिमत्वाचे अंतर्मुखी, बहिर्मुखी व उभयमुखी असे वर्गीकरण कोणी केले? योग्य पर्याय आहे एक, तर कार्ल युंग यांनी व्यक्तिमत्वाचे अंतर्मुखी, बहिर्मुखी व उभयमुखी असे वर्गीकरण केले. प्रश्न क्रमांक सतरा, आंतरराष्ट्रीय अपंग दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य पर्याय आहे चार, तर तीन डिसेंबर या रोजी आंतरराष्ट्रीय अपंग दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठरा, सेरेब्रल पाल्सी म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन, तर सेरेब्रल पाल्सी म्हणजेच मेंदूचा पक्षाघात होय. प्रश्न क्रमांक एकोणीस, विद्यार्थ्यांमधील अंधत्व ओळखण्यासाठी शिक्षकांनी कोणते मार्ग अवलंबवावे? योग्य पर्याय आहे चार, वरील सर्व. म्हणजेच विद्यार्थ्यांमधील अंधत्व ओळखण्यासाठी शिक्षकाने पडताळा सूची, निदान व उपचार शिबिरांचे आयोजन तसेच निरीक्षण वरील हे सर्व मार्ग अवलंबावे. प्रश्न क्रमांक वीस, अपंग एकात्मिक शिक्षण पद्धती भारत सरकारने केव्हा सुरू केली होती? योग्य पर्याय आहे चार, तर अपंग एकात्मिक शिक्षण पद्धती भारत सरकारने एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक एकवीस, झिरो ते पंचवीस डेसिबल पर्यंतचा ध्वनी ऐकण्याची क्षमता असणाऱ्या व्यक्तीस डॅश डॅश असतो. योग्य पर्याय आहे दोन, तर झिरो ते पंचवीस डेसिबल पर्यंतचा ध्वनी ऐकण्याची क्षमता असणाऱ्या व्यक्तीस श्रवण दोष असत नाही. प्रश्न क्रमांक बावीस, आवाजाची वारंवारिता डॅश डॅश एककात मोजतात. योग्य पर्याय आहे चार, तर आवाजाची वारंवारिता हर्ट्झ या एककात मोजतात. प्रश्न क्रमांक तेवीस, Moral Judgement of the Child हे पुस्तक एकोणीसशे बत्तीसमध्ये कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे दोन, तर Moral Judgement of the Child हे पुस्तक एकोणीसशे बत्तीसमध्ये जीन पियाजे यांनी लिहिले. प्रश्न क्रमांक चोवीस, उद्गामी पद्धती म्हणजे डॅश डॅश जाणे होय.
योग्य पर्याय आहे एक. तर उद्गामी पद्धती म्हणजेच विशिष्ट उदाहरणाकडून सामान्य नियमाकडे जाणे होय. प्रश्न क्रमांक पंचवीस, स्वयंशोधन पद्धतीची मांडणी एकोणीसशे ऐंशीमध्ये खालीलपैकी कोणी केली? योग्य पर्याय आहे एक. तर स्वयंशोधन पद्धतीची मांडणी एकोणीसशे ऐंशीमध्ये डॉक्टर एच ई आर्मस्ट्रॉंग यांनी केली. प्रश्न क्रमांक सव्वीस, विद्यार्थ्याला संशोधकाच्या भूमिकेत नेऊन त्याला विषयासंबंधी स्वप्रयत्नाने माहिती मिळवण्यास प्रेरित करणारी पद्धती कोणती? योग्य पर्याय आहे चार. तर विद्यार्थ्याला संशोधकाच्या भूमिकेत नेऊन त्याला विषयासंबंधी स्वप्रयत्नाने माहिती मिळवण्यास प्रेरित करणारी पद्धती ही स्वयंशोधन पद्धती होय. प्रश्न क्रमांक सत्तावीस, नैदानिक चाचण्या खालीलपैकी कोणत्या विद्यार्थ्यांसाठी असतात? योग्य पर्याय आहे चार, वरील सर्व. तर नैदानिक चाचण्या या अध्ययन अकार्यक्षम विद्यार्थी, दोन सामान्य बुद्धिमत्तेचे विद्यार्थी तसेच तीन अपंग विद्यार्थी यांच्यासाठी असतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, विद्यार्थ्यांतील अध्ययनविषयक उणीवांचा शोध शिक्षकाने कसा घ्यावा? योग्य पर्याय आहे चार, वरील सर्व. तर विद्यार्थ्यातील अध्ययनविषयक उणीवांचा शोध शिक्षकाने एक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून, दोन विद्यार्थ्यांचे निरीक्षण करून तसेच तीन विद्यार्थ्यांना नैदानिक कसोट्या देऊन घ्यावा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अभ्यासक्रम या मराठी शब्दासाठी इंग्रजीत करिक्युलम हा शब्द वापरला जातो, तो कोणत्या भाषेतील आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर करिक्युलम हा शब्द लॅटिन भाषेतील आहे. प्रश्न क्रमांक तीस, समवाय म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे एक. तर समवाय म्हणजेच अध्यापनाचा जीवनाशी व विषयाशी संबंध जोडणे होय. प्रश्न क्रमांक एकतीस, प्रभुत्व संपादनाची कल्पना शिक्षण क्षेत्रात खालीलपैकी कोणी मांडली? योग्य पर्याय आहे तीन. तर बेंजामिन ब्लूम यांनी प्रभुत्व संपादनाची कल्पना शिक्षण क्षेत्रात मांडली.
प्रश्न क्रमांक बत्तीस, नागरिकशास्त्र विषयाअंतर्गत लोकांचे हक्क व कर्तव्ये पटवून देण्याकरिता कोणती अध्यापन पद्धती उपयुक्त आहे? योग्य पर्याय आहे एक, तर नागरिकशास्त्र विषयाअंतर्गत लोकांचे हक्क व कर्तव्ये पटवून देण्याकरिता भूमिका अभिनय पद्धती उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, इतिहासाचे वस्तुनिष्ठ ज्ञान कोणत्या अध्यापन पद्धतीमुळे मिळते? योग्य पर्याय आहे एक, तर इतिहासाचे वस्तुनिष्ठ ज्ञान हे आधार पद्धतीमुळे मिळते. प्रश्न क्रमांक चौतीस, मॉन्टेसरी अध्यापन पद्धतीचे मुख्य तत्व कोणते? योग्य पर्याय आहे चार, तर स्वयंकृतीतून स्वयंविकास हे मॉन्टेसरी अध्यापन पद्धतीचे मुख्य तत्व आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, डाल्टन पद्धतीचे मुख्य तत्व कोणते? योग्य पर्याय आहे दोन, तर स्वयं अध्ययन हे डाल्टन पद्धतीचे मुख्य तत्व आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, घटक पद्धतीचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला आहे? योग्य पर्याय आहे चार, तर डॉक्टर मॉरिसन यांनी घटक पद्धतीचा पुरस्कार केला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, ज्ञान व माहितीच्या संक्रमणासाठी डॅश डॅश अध्यापन केले जाते. योग्य पर्याय आहे तीन, तर ज्ञान व माहितीच्या संक्रमणासाठी अनुदेशन हे अध्यापन केले जाते. प्रश्न क्रमांक अडतीस, अध्यापनाच्या अवस्था डॅश डॅश यांनी मांडल्या. योग्य पर्याय आहे एक, तर अध्यापनाच्या अवस्था फिलिप जॅक्सन यांनी मांडल्या. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, प्रकल्प पद्धतीची मांडणी डॅश डॅश यांनी केली आहे. योग्य पर्याय आहे दोन, तर प्रकल्प पद्धतीची मांडणी किल पॅट्रिक यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, भारतामध्ये कृतीप्रधान शिक्षणाचा सर्वप्रथम प्रयोग खालीलपैकी कोणत्या भारतीय शिक्षणतज्ज्ञाने केला? योग्य पर्याय आहे एक, तर भारतामध्ये कृतीप्रधान शिक्षणाचा सर्वप्रथम प्रयोग हा महात्मा गांधी या भारतीय शिक्षणतज्ज्ञाने केला.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, समस्या निराकरण पद्धती डॅश डॅश या शिक्षणतज्ज्ञाने मांडली. योग्य पर्याय आहे एक. तर समस्या निराकरण पद्धती जॉन डी या शिक्षणतज्ज्ञाने मांडली. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सुयोग्य परीक्षा पद्धती म्हणजे विद्यार्थ्यांच्या डॅश डॅश परीक्षा घेणे. योग्य पर्याय आहे चार. तर सुयोग्य परीक्षा पद्धती म्हणजे विद्यार्थ्यांच्या विश्लेषण आणि विस्तार कौशल्याची परीक्षा घेणे होय. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, ग्रीक तत्वज्ञ ॲरिस्टॉटलने खालीलपैकी कोणती पद्धती मांडली? योग्य पर्याय आहे दोन. तर ग्रीक तत्वज्ञ ॲरिस्टॉटलने अवगामी पद्धती मांडली. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, उद्गामी पद्धतीची मांडणी डॅश डॅश यांनी केली आहे. योग्य पर्याय आहे एक. तर उद्गामी पद्धतीची मांडणी रॉजर बेकन यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, उद्गामी व अवगामी पद्धतीचा समन्वय डॅश डॅशमध्ये आढळतो. योग्य पर्याय आहे तीन. तर उद्गामी व अवगामी पद्धतीचा समन्वय समस्या निराकरण पद्धतीमध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, बुद्धिमंथन पद्धतीची मांडणी डॅश डॅश यांनी केली आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर बुद्धिमंथन पद्धतीची मांडणी ॲलेक्स ऑसबॉर्न यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, विद्यार्थ्यांचे विचार, मते, कल्पना जाणून घेणे हे डॅश डॅश पद्धतीचे उद्दिष्ट असते. योग्य पर्याय आहे दोन. तर विद्यार्थ्यांचे विचार, मते, कल्पना जाणून घेणे हे बुद्धिमंथन पद्धतीचे उद्दिष्ट असते. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच व महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार दहा खालीलपैकी कोणत्या विचारसरणीवर आधारित आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर हा आराखडा ज्ञानरचनावाद या विचारसरणीवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सन डॅश डॅशमध्ये अमेरिकेत मूल्यमापन तंत्राचा उगम झाला.
योग्य पर्याय आहे एक. तर सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये अमेरिकेत मूल्यमापन तंत्राचा उगम झाला. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. आलेखाचा शोध डॅश डॅश या गणितज्ञाने लावला. योग्य पर्याय आहे तीन. तर आलेखाचा शोध डेस्कार्ट या गणितज्ञाने लावला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.